नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तुमच्या आमच्या सर्वांच्याच घरी असे मोठे मोठे blanket असतात, परंतु आता पावसाळा सुरू होतोय, रोजच पाऊस पडतोय आणि कधी काय होतं की आपल्याकडनं blanket खराब होतं आणि असं मोठंवालं जे blanket असतं ते जर पाण्यात घातलं आणि धुतलं तर ते वाळवायचं कसं हा देखील आपल्याकडे प्रश्न असतो. परंतु आज आपण फक्त एका गाळणीच्या मदतीने, ते पण अतिशय सोप्या पद्धतीने या ठिकाणी हे जे blanket आहे ते स्वच्छ करणार आहोत. ते पण न धुता किंवा न पाण्यामध्ये घालतात, न कष्ट घेतात. अगदी सोपी पद्धत आहे, कुठेही न बघितलेली आणि ड्रायक्लीनला जे लोक यूज करतात त्याच पद्धतीने आपण या ठिकाणी हे जे पद blanket आहे मोठंवालं ते blanket या ठिकाणी स्वच्छ करणार आहोत. त्यासाठी आपल्याला घ्यायचे आहे एक गाळणी आणि याच गाळणीच्या मदतीने आपण हे blanket जे आहे ते स्वच्छ करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर बघा, आपल्याला लागणार आहे एक कुठलीही चहाची गाळणी तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. समजा तुमच्याकडे चहाची गाळणी नसेल तर तुम्ही पीठ गाळण्याची जी गाळणी असेल तीसुद्धा घेऊ शकता. तर बघा, आता हे मोठं मोठं blanket जे असतं ते पांघरायला तर खूप छान वाटतं, परंतु ते खराब झाल्यानंतर किंवा पावसाळ्यामध्ये मध्ये त्यामध्ये एक दुर्गंधी तयार होते, एक कुबटपणा असा वास यायला लागतो आणि तो वास घरामध्ये नको नकोसा वाटतो. तर अशा वेळेस ही ट्रिक वापरून तुमचे जे blanket आहे तुम्ही पाण्यामध्ये न बुडवता स्वच्छ करू शकता. तर बघा, मी या ठिकाणी हे blanket खाली अंथरून घेतलेलं आहे. तुम्ही कॉटवर टाकलं तरीही चालेल, खालची जी फरशी आहे ती स्वच्छ असायला हवी. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे बेकिंग सोडा, जो आपल्या घरामध्ये अवेलेबल असतोच. आता बघा, बेकिंग सोडा घेतल्यानंतर त्यानंतर आपल्याला अजून एक गोष्ट यामध्ये ॲड करायची आहे, ती म्हणजे टेल्कम पावडर, सुगंधित पावडर. तुम्ही या ठिकाणी कुठलीही पावडर यामध्ये टाकू शकतात. सर्व गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहे. आणि हो, तुम्ही अजून चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. आता बघा, जी गाळणी आहे, हे जे मिश्रण आपण बनवलेलं आहे ते गाळणीमध्ये टाकून व्यवस्थित संपूर्ण ब्लँकेटवरती आपल्याला पसरवायचं आहे. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की गाळणीचाच वापर का करायचा, तर गाळणीचा वापर आपण यासाठी करतो आहे की सर्व जे मिश्रण आहे व्यवस्थित संपूर्ण ब्लँकेटवरती आपल्याला स्प्रेड करायचं आहे. आता हेच जर आपण हाताने जर टाकायला गेलो तर ते व्यवस्थित पडल्या जाणार नाही किंवा इकडे तिकडे कमी जास्त होऊ शकतं, त्यामुळे आपण गाळणीच्या मदतीने याला व्यवस्थित स्प्रेड करणार आहोत. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे लाटणं आणि बघा अशा पद्धतीने लाटण्याने संपूर्ण ब्लँकेटवरती हे पसरवायचं आहे, जेणेकरून जो सोडा आणि पावडर आहे ती संपूर्ण ब्लँकेटच्या आतमध्ये जाईल आणि जी दुर्गंधी, जी डस्ट असेल ती या ठिकाणी निघण्यास मदत होईल. तर बघा, संपूर्ण लाटण्याने संपूर्ण जे blanket आहे ते आपल्याला अशा पद्धतीने क्लीन करायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण हे blanket अशा पद्धतीने स्वच्छ करू शकतो. आणि हो, तुम्ही अजून चॅनल तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते आणि त्यानंतर तुमचे आभार देखील मानता येईल. आता त्यानंतर पूर्ण blanket आहे ते असं झटकून घ्यायचं आहे, त्यातला सोडा आपल्याला खाली टाकून काढायचा आहे. त्यामुळे संपूर्ण blanket व्यवस्थित झटकून झाल्यानंतर खालची जी फरशी आहे ती देखील आपल्याला स्वच्छ झाडून घ्यायची आहे आणि पुन्हा ब्लँकेटला व्यवस्थित पसरवायचं आहे. आता त्यानंतर तुमच्याकडे जर गुलाबजल असेल तर याचा गुलाबजलचा स्प्रे तुम्ही मारला तरीही चालेल आणि व्यवस्थित संपूर्ण blanket जे आहे पसरवून दिल्यानंतर आपल्याला फुल फॅनमध्ये हे अर्धा तास असंच ठेवायचं आहे. तुम्ही याला बेडवरती देखील टाकून ठेवू शकतात. व्यवस्थित याला सुकून द्यायचं आहे. घरामध्ये जर थोडंसं आजूबाजूला कुठून ऊन येत असेल तर उन्हामध्ये थोडा वेळ ठेवलं तरीही चालेल. तर बघा व्यवस्थित सुकून द्यायचं आहे. सुकल्यानंतर ब्लँकेटची आपल्याला सुंदर अशी घडी तयार करून घ्यायची आहे. पण घडी घालण्याची पद्धत मी तुम्हाला या ठिकाणी सांगते आणि blanket कधी खराब होणार नाही जर तुम्ही ही ट्रिक जर यूज केली तर. बघा अशा पद्धतीने एक पॉकेट तयार होतं, त्या पॉकेटमध्ये आपल्याला ही घडी या ठिकाणी तयार करायची आहे. त्यानंतर कुठलाही जुना शर्ट तुमच्या घरामध्ये असेल तो जुना शर्ट आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला ब्लँकेटला व्यवस्थित याच्यात ठेवायचं आहे आणि जे बटन आहे ते लावून घ्यायचं आहे. यामुळे आपला एक फायदा होणार आहे की आपलं जे blanket आहे धुळीपासून याचं संरक्षण होईल, खराब होणार नाही आणि जुन्या शर्टचा देखील यूज होईल. आता आपण असंच कुठे blanket जर ठेवलं तर त्याचा वास यायला सुरुवात होते. पावसाळ्यामध्ये घरामध्ये असा ओलसरपणा तयार झालेला असतो, त्यामुळे blanket लवकर खराब होतं. जर तुम्ही ब्लँकेटची अशा पद्धतीची काळजी घेऊन जर त्याला पॅक करून ठेवलं तर नक्कीच तुमचं हिवाळा होई सुरू होईपर्यंत blanket आहे असंच राहील, बिलकुल घाण वास येणार नाही आणि धुण्याची देखील गरज पडणार नाही. I hope की ट्रिक आवडली असेल. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.